नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही? आम्ही तर सगळे मस्त मजेत आहेत. पावसा पाण्याचे आलो होत.
कशाची मजेत आहेत रे? पंधरा दिवस झालं पाऊस चालू आहे, कुठं बी कोपऱ्यात हे वाजायले सगळं, म्हणून मजेत आहे.
मग काय म्हणायचं, सगळ्यालाच पाऊस चालू आहे, आपल्याला थोडाच आहे.
लागले सांगा.
आहे का नाही?
हा, सगळ्याचीच याजरी चालू आहे.
कोणाकोणाकडे पाऊस आहे ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं का.
तरी आम्ही फिरायला सोडत नाही बरं का, वडवणीला आलो आम्ही. हो, कोट पेट घालून चाल चालूच आहे.
बरं केलंय. <laughs> नाही, थोडंसं काम निघलं होतं गाडीचं, लेकरं गाडी घेऊन जातात म्हणून गाडी घेऊन आलतात. तर आमच्या गाडीचे दोन्ही पण लायनर का काय म्हणतात, लायनरच ना, लायनर, हा लायनर खराब झाले तर ते इथं नीट करायला आलो होतो आम्ही.
लायनर खास
हा काही गाडी आताच टाकले ते नवीन लायनर, काही खराब झाले ते दुसरे नवीन टाकले तर हे इथं हे पण खराब झाले तर हे पण खराब झाले तर. पावसाने तर काय धुमाकूळ लावलेला आहे.
सगळं चालू.
मस्तपैकी सगळ्यांना आदर केलाय. सगळ्या सकाळपासून पाऊस आहे, तोंड सध्या काय बाहेर काढू दे नाही.
मे महिना पुढे गेला.
माणसं म्हणतात उन्हातानाची भाकर खाऊ वाटत नाही, काय नाही, निवांत बसावा. पण काय याचं उन्हातानाचं अं, काय म्हणतात, पावसा पाण्याचीच भाकर खाल्लेली कळाना गेली. टाइम कुंकून दिवस आला आणि कुंकड मावळा चाललाय, ते काहीच मेळ लागाना गेलाय ना काय व्हायना गेलाय. असं काय म्हणतात, कवा बी अकरा वाजायला लागलेत का बारा वाजायला लागलेत का, का किती काय टाइम व्हायला तेच मेळ लागाना नाही. फक्त एक टाइम जेवण चाललंय. या थोडासा पाचच दहा मिनिटाचा पाऊस उघडला, मालक म्हणले हा उघडला उघडला, आता पटकन लेकरं हे गाडी घेऊन जाते तर त्याच्यामुळे चल म्हणले नीट करून आणावा. आम्ही इथं येतो का नाही तर ते मग असेच निघाले होते. तर म्हणलं ते अंगातला कोट घ्या, लय गार लागतंय. पुन्हा म्हणतात माझ्या कानात वारं शिरलं, माझ्या कानामध्ये लय थडथड उडत येत.
लय बाबा बेजारी.
हा त्याच्यामुळे म्हणलं घ्या म्हणलं हे अंगावर तुम्हाला ते अंगावर घेतलं, आल्यावर घातली पिशवी, पिशवी ठेवली तिकडं. आंबे लेकराला खायला घेतल्या आणि माघार फिरत की पाऊस चालू झाला आता.
आता पाऊस चालू झाला बाबा, आता खरी कसोटी शेतकरी आता रानं नीट करायची कवा आणि पेरायची कवा, आता लय बेजारी.
आणि फुल पाणी झाले फुल, वापसा व्हायला एक चांगलं पंधरा दिवस लागते.
भाकर सुद्धा खावा, भाकर सुद्धा खायला भेटत नाही बघ आता, पेरणी होऊन.
अहो नाही भेटत आणि ते वापसा तर व्हायला पाहिजे ना आधी.
मग तेच ना मग, कवा काय कवा नीट करावं आणि कवा लावा, आता लयच अवघड.
कोणा कोणाकडे आहे पाऊस आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. आमच्या इकडे तर लईच फुल पाऊस आहे.
लय म्हणजे बघायचंच काम नाही.
कोणी रिक्षाला काय बांधते तर कोण काय करते, काहीच मेळ लागाना. काम सध्या लोकांच्या थकीत आहेत.
ते खताचे पोते न्यायले तर रिक्षात टाकून, हं त्याचं वरचं ते हे फाटलंय म्हणून दुसरं कापड टाकायला
खताचे पोते, खताचे पोते नेऊन काय उपयोग आहे?
होते ना.
खताचे पोते नेऊन आता काय उपयोग आहे त्याला?
वाटतंय माणसाला उद्या उघडन आज उघडन.
काय याचं उद्या उघडण आज उघडण. होती का नाही गाडी लवकर? अ दुकानदार होती का नाही लवकर गाडी नीट? हा
होते होते होते.
ते खोललं बी नाही ना.
ते मागचं ते आजचं ते हे गेले प्याच.
पाऊस उघडूस तर आम्ही तिथं बसलात. आता थोडा थोडा उघडलाय, थोडी थोडी भुरभुर कमी झाली म्हणून आम्ही चाललात. झाली का गाडी चांगली?
झाली झाली.
लायनर गाडी.
लायनर गाडी मध्ये गाडीचे लायनर मान गाडीचे लायनर
हा काय हा गाडीचे लायनर, लायनिंगचे नाही म्हणलं व, लायनर गाडी म्हणले लायनर.
गाडी ना.
झाली का चांगली महिना?
बेस्ट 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 बेस्ट. लय पळायली आता, लय पळायली मस्त.
हा मस्त पळायला लागली आता. पावसा पाण्याचं केलं, कोणाची जरी गाडी खराब असली, तुमच्या जर गाड्या खराब असल्या ना तर तुम्ही पावसा पाण्याच्या चांगल्या करून घ्या. लय लांबवर लांबवर जावं लागतंय.
चला
महेश आहे काय? महेश काय बाबा पोरग लय काय पावसा पाण्याचे लोक काय कमी हिंडत नाही. थोडासा पाऊस उघडला सुरूच लगेच चालूच असतं या.
काम धंदे असते, काय काम असतंय.
माहिती का त्या वाटाने खड्डे इतकेच म्हणून मला माहित नव्हतं. तुम्ही कधीच आदळा बसू दिला नाही काय नाही.
हा आता दो
त्या टायमाला पाऊस पडलाय, पाण्याचा खड्डा भरलेला होतोय, त्या नीट खड्ड्यामध्ये नेऊन गाडी घातली की दणकून आदळा बसतोय. मी म्हणते काय मेळ झाला असेल, मालक तर कधी आदळ बसू देत नाही तर, आणि आता कसे काय आदळ बसायला लागले?
नाही आता ते पावसानं ते माती धुवून गेली ना खड्ड्यातली, त्याच्यामुळे जास्त आदळ बसायला.
हो
काय कवा कळायचं तुला?
कळतंय कळतंय.
फुफुट्या फुफुट्यानं भरले होते खड्डे, आता आता धुवून निघाले. हवा काय का
हवाई रोडला नसन, हा हवाई रोडला नसन खड्डा बसत.
हवाय ते हवाईच असते.
घरात पाणी, कुठं बी पाणी, पाणीच पाणी.
लय अवघड केले पावसानं भलतं, लय अवघड केले रे.
हम्म पाणीच पाणी झाले ना.
पाणी पाणी नाही काय सुधारणा झाले रे.
बाहेरच्या खाली बिले घाण झाली या,
काय आता कदर हे बैल किती दिवस आज दहा दिवस झाले एका जागेवर आहे, बांधावं तरी कुठे
अवघड झालेले.
असलं असतं का?
वैले वैरण व्हायला लागली या, ओली वैरण व्हायली म्हणलं.
हा मी पेंड्या बिले मोठ्या काढून आणि नाही ना, पण ते पण भिजवले. असं झालं की असंच चालू, असं झालं की असंच चालू आहे.
चार प्याणे आणलं की असंच भिजत आहे, असं आणलं की असंच आणलं की असेच भिजायले. बराबर कातरायच्या वाटोळ नाही झालं पाहिजे काही.
हम्म या जर जीव झाला उघड, या जर वाटायला कुठतरी उन्हाला जाऊन बस
सगळीकडे पाणी, असं ऊन, असं पंधरा दिवस झाले असं कुठंतरी ऊन बघावं आणि बाजूला जावं, ऊन लागायला लागले.
जा वाटायला कुठतरी उन्हाला जाऊन बसा, पण कुठंच ऊन नाही, सगळे पाऊसच आहे.
काय करावा.
तुमच्याकडे उन्हा असलं तर मला सांगा, मी उन्हाला लगेच बसायला येतो तिथं.
<laughs>
लय कदार लागतो.
उरका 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 टाका, बैल बघायला लागली तेव्हा का ती बैल बघायला. कचऱ्याचं टोपलं भरलं त्या सध्या पाणी साचले ना मालक. कचऱ्याचं टोपलं भरलं त्या सध्या पाणी साचले, उचलून घर टाकावा ते. नारळीचं झाड लय मस्त आले बघा आपल्या इथं. नारळीचं झाड, लिंबुनी लय मस्त आली. हे किडा लागला का नाही लगेच लिंबूनचं वाटोळं.
सगळं पानं खात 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 चलत आहे, काहीच पानं ठेवत नाही. पाण्यात तर पायच देऊन वाटत नाही बघा मालक.
अरे इथं मोकार बैल आहे. त्याच्या आईला गडा आहे.
काय झालं काय झालं?
नुसतं नाचत आहे ते.
वगार बी नाचत नाही. आव वगार कसलीच नाचत नाही.
हा. एका जागेवर उभं राहून नाही, हे बघ ना कसं केलं ह्यानं. नका त्याचं विस्मित कोणाचं असलं तर तुमचं नेऊन बांधायला लागेल म्हणजे जरा जाम करेल.
हा हा का गुन्ह्याला बी टाकायची वैरण, गुन्ह्या मागायला वैरण.
गुन्ह्याला बी टाकायची, सगळ्यालाच टाकायची.
त्या वल्याने आधीच बसता येणार आणि शेण पडलं की जास्तच वच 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 व्हायले ना.
त्याशी अजून आली दहा बारा दिवस झाले एका जागेवर झाले
हम्म कोरडं पाहिजे आता. जनावर सध्या कदरून गेलेत बघा.
कदरून गेले तुम्ही. काय करा कुंकड देऊ बोलत आहे सोन्या सर ऐ सोन्या
सोन्यात लयच भरलाय बाबा कचून.
आणि आता उघडलं की पहिला पहिलं धरतो हिनं तर काय म्हणायचं काम नाही.
का उघडत काय माहिती. अग बा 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 आवडी म्हणते तिला.
त्याने तर काय कामच नाही.
हे आवडी म्हणते तिला, आवडी
हा तिला तर काय कामच नाही.
आवडी म्हणते तिला, आवडी. नुसती नाचू नाचू खराब झाली या.
जाऊ दे,
हम्म
हाडकं हाडकं राहतील ना, काय तरी करेल ते.
तसं म्हण नका म्हणायली या, तशी म्हण नका म्हणायली या. इथं तर लई इथं तर लईच फासोळ्या दिसायल्यात. <laughs> उन्हाळ्यात उन्हाळ्यात आधीच होता ना, आता पावसाने जास्तच बेजारी.
काय खायला येईना त्यांना, हा खायला येईना.
हा
शांत तरी बसतात का?
हो ना, उड्याच मारतेत
पाणी सांडत नाही काय नाही, पण हे सगळं त्यांच्या ह्यानं झालं. खपट टाकलंय.
नुसत्या उड्या मारणे नाचणे झाले.
हा, ते
पायाने हिसकडते हजारी अंगावर येते घाण.
येऊ द्या आता, काय करा.
हे बघा ना कशी बघती तुम्ही, इकडून आलात की बघती, तिकडून गेलात की बघती, त्या बघा त्या बघा कशी बोलती.
तिला मजा वाटते, मजा वाटते तिला.
हा
लय हाल झालंय लय. माशामुळे बेजार होते ना.
हम्म अहो माय ध्यानात मेडिकल पशी जाऊन माझ्या ध्यानात आलतं ना ते साबण घेईन म्हणून माझ्या ध्यानात.
ते नाही भेटा ना इथं.
अहो हाय ना माय फोटो आहे ते म्हणला तो फोटो दाखवा, मी आणायचा प्रयत्न करतो म्हणून.
काय आहे माहित, आणायचा प्रयत्न करतो,
आणि त्याच्याकडे असली तर कायचीच जर
तिथं नाही भेट बघू नाही आणाय सांगू त्यांना.
टाका टाका ह्यांना टाका बरं. ते तर लयच गदळ झाले बा.
टाकायला ना दम आहे का नाही?
माणसं जर असे जर गदळ झाले असे तर कसं होतं माणसाचं.
लय अवघड आहे.
ते जरा धुतले म्हणून जरा बरे दिसायलेत, नाही तर हे तर लयच बेकार झाले. हो का बघायली बघा वगार तुम्हाला वैरण आणा म्हणतीय.
वरून वरून आणावं लागेल, एकच पिंड राहील.
आणा ना पेंड्या आणा ना दुसऱ्या. आबाळ आला होय माया अजून डबल हजार हो काही
येऊ दे रे बाबा आता बघ ह्या बघ, काय म्हणायचं नाही त्याला, काहीच म्हणायचं नाही.
काहीच म्हणायचं नाही.
काय पडायचं कुठं रे बाबा म्हणा तुला काय दोन महिने हा
पडायचं तर पड, काय पडायचं तर पड, पावसाळा संपूस तर.
काय करा बा आपलं टाकायचं काय करा.
आता हिरवं होईल लवकरच.
ते चाबळ आले ना, चिमण्या सध्या बसल्यात अहो तारावर गपचीप चिमण्या सध्या.
काहीच नाही, सगळे उपाशी मरते.
हा.
सगळे उपाशी मरते.
कसं काय सगळे उपाशी मरते?
आता असल्या पावसात काय करणार चिमणी?
हे तरी पाणी आपलं कुंकड तरी काढून द्या पाहिजे. हे ते पाया खाल्लं पाणी.
काय जिरत आहे जाय का?
जिरते जागेवर.
हं? कुठंतरी जिरून राहिलं, सगळं भिजले आता सगळी जमीन, पाणी जिरत आता.
ह्याच्यात चिपड नादर नादर आहेत की हो ह्याच्यामध्ये, या बुडक्यातले चिपड.
ते तसं दिसत असतं मग.
कातरून कातरून खायला.
तसं दिसत असतं मग.
आवडीला आणि त्यांना वरून पिंडी आणा वय.
तिथे एक चिमणी येत होती खायला, ती बी आहे.
हा.
एक चिमणी येत होती इथे.
येते येते.
हा, ती बी आहे ना इकडे.